करत घडलया सपन हे पडलया, गळ्यामध्ये सजलया डोरलं डोरलं. साता जन्माचं नातं रुजलया काळजात, तुला रा देवागत पूजलं.
हे रुजलं भिज फिरतीच सजनी रुजलं.
त्यांची मुलगी काल हळद लावली आणि रात्रीतून पळून. तो बाप आजही मला भेटला. जर तो बाप तोंड दाखवू शकत नसेल,
ते तरी देवा सरना यो भोग कशा पायी, हरवली वाट दिशा अंधारल्या धाई.
माझी मुलगी आठ दिवस झाले पळून गेली आहे आणि साहेब तिला लवकर पोलिसांना ताब्यात घ्यायला लावा. बरं, पोलिसांनी घेतलं ताब्यात तर पोरगी सांगते की आई बापांपासून मला धोका आहे.
खेळ मांडला.
की ज्याची मुलगी पळून जाते त्याला दुसऱ्या दिवशी काय परत कधी गावामध्ये चार लोकांमध्ये मानासन्मानाने बसताच येत नाही.
तुमच्या वर्गातले आईबाप सगळे व्हायबल होऊन जातात आणि आपली पोरगी पण असंच का करणार नाही, पटकन तिचं लग्न लावून टाकतात. आणि हे प्रमाण इतकं भयानक आहे. मध्यंतरी मेधा पाटकर भेटल्या होत्या, त्या म्हणाल्या नंदुरबार जिल्ह्यात फिरताना गावागावात गेलं की पालक या पद्धतीचा मुद्दा मांडतात, हा त्याच्याबरोबर पळून गेला, त्याच्याबद्दल काय करावं. मध्यंतरी एका हिंदी वर्तमानपत्रामध्ये मी बात-, बातमी वाचली की उत्तर प्रदेशमधली एक मुलगी पळून गेली आणि त्या आईवडील मोठ्या आशेनं पोलीस स्टेशनला गेल्यानंतर त्या मुलीला आणि तिच्या त्या प्रियकराला पकडून आणलं. तर त्या मुलीनं आईवडिलांवर केस टाकली की यांनी मला बळजबरी केली वगैरे ज्या पद्धतीनं. तर त्या बापाला आणि आईला सहन नाही झालं, तर त्यांनी रेल्वेखाली उडी टाकून आत्महत्या केली. तर हे इतकं वाईट टोकाला गेलेलं आहे. आणि याच्यामधला मुद्दा मला फक्त इतकाच वाटतो की मुलींना आपण फक्त प्राधान्यक्रम सांगण्याची गरज आहे की लग्न तुमचं झालं पाहिजे का झालंच पाहिजे, आवडत्या व्यक्तीबरोबर झालं पाहिजे का नक्कीच झालं पाहिजे, जातबीत पाहायचं आमचं काहीच म्हणणं नाही, पण फक्त तुमचा प्राधान्यक्रम आयुष्याचा ठरवा की आधी करिअर तुमचं करा, करिअर करायचं का संसार करायचा. तर मुली आधी संसार निवडतात आणि मग करिअर संपतं. तर तुम्ही तुमचं अगोदर करिअर करा आणि मग लग्न करा. हा फक्त त्यांना प्राधान्यक्रम समजून सांगण्यासाठी हा कार्यक्रम आहे आपला. आणि
लहान वयामध्ये जे काही मुलं आणि मुली या ठिकाणी पळून जातात आणि लग्न करतात, परंतु तो प्रसंग आपल्याला फक्त आता नुसतं एका लाईनमध्ये मी तुम्हाला सांगितला, परंतु ज्या कुटुंबावर ही परिस्थिती ज्यावेळेस येते ते कुटुंब अक्षरशः खऱ्या अर्थानं हतबल झाल्याचं मी त्या ठिकाणी पाहिलंय. तुम्हाला सांगतो, ह्या वर्षीतला एक किस्सा, एक जानेवारी नवीन वर्ष, मी पोलीस स्टेशनला सहज पत्रकार असल्यामुळे चक्करला आलो त्या ठिकाणी पाहायला, तर त्या ठिकाणी पूर्ण पोलीस स्टेशन त्या ठिकाणी भरलेलं होतं. मी विचारलं, म्हटलं काय परिस्थिती आहे, ते म्हणे नऊ मुली पळून गेल्यात म्हणे.
म्हणजे त्या ठिकाणी नऊ मुली पळून गेल्यात. म्हणजे मुलाकडचे मुलं, माणसं, नातेवाईक, मुलीकडचे नातेवाईक, अख्खं पोलीस स्टेशन त्या ठिकाणी भरलेलं होतं. त्यानंतर सात फेब्रुवारी, सात फेब्रुवारीला अशीच परिस्थिती होती, पाच मुली त्या ठिकाणी पळून गेलेल्या होत्या. मुलींचे वय जर त्या ठिकाणी तुम्ही जर बघितले तर दहावीच्या मुली, अकरावीच्या मुली, नववीच्या मुली अशा या ठिकाणी त्या ठिकाणी प्रमाण आपल्याला पाहायला मिळालं. मग खऱ्या अर्थानं मी असा विचार केला की ही जी काही मुलं मुली जे काही पळून जात आहेत या मागचं कारण काय याचा आपण शोध घेतला पाहिजे. मग खऱ्या अर्थानं मी त्या संदर्भानं त्या ठिकाणी शोध घ्यायला सुरुवात केली, त्या पालकांशी बोलायला सुरुवात केली, त्या विद्यार्थ्यांशी बोलायला सुरुवात केली. तर एक वेगळं कारण त्या ठिकाणी समोर आलं. एक शारीरिक आकर्षण त्या ह्याच्यातून त्यांनी ते केल्याची घटना घडल्याची त्या ठिकाणी माझ्या लक्षात आलं. मग मी त्या ठिकाणी विचार केला की आपण या ठिकाणी खऱ्या अर्थानं विद्यार्थी आणि विद्यार्थिनींचं प्रबोधन या ठिकाणी करणं गरजेचं आहे, जे की आठवी ते बारावी ह्याच्यामध्ये एक लक्षात आलं की बारावी नंतर मुली फसत नाही, परंतु बारावीपर्यंत त्या फसतात असं एक लक्षात आलेलं आहे. एक जो आम्ही जो या ठिकाणी जो अभ्यास केला किंवा ज्या ठिकाणी पाहिलं तर त्यामुळे आम्ही असं एक विचार केला की आपण एक अभियान या ठिकाणी करावं. आणि मग मी त्यानंतर अरविंद कुमावत सरांशी या ठिकाणी बोललो की सर म्हटलं आपल्याला असं असं डोक्यात आहे, आपल्या आपल्याला शाळांवर जाऊन या ठिकाणी आपल्याला प्रबोधन करायचं आहे. तर कुम-, कुमावत साहेबांनी लगेच सांगितलं की श्रीनिवास खूप चांगला कार्यक्रम आहे, सुरू करा म्हणे. मी लगेच आपण त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व होऊ. तहसीलदार जे आहेत आपले सिद्धार्थ मोरे त्यांच्याकडे गेलो, त्यांना म्हटलं सर तुमची एक छोटीशी मदत पाहिजे. ते बोलले काय, की मला शिक्षण विभागाला एक पत्र पाहिजे की आपल्याला त्या ठिकाणी जाऊन त्या ठिकाणी प्रबोधन या ठिकाणी व्याख्यानं द्यायची आहेत. आमचे जे काही शिलेदार आहेत वीस, हे शिलेदार जे आहेत त्या ठिकाणी जाऊन प्रबोधन करतील, विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी काउन्सिल करतील, जर कोणी त्याच्यामध्ये अडकलेलं असेल तर त्यातून त्यांना बाहेर काढतील.
खरं तर प्रेम हे आंधळं असतं, त्याच्या पुढे जाऊन बहिरं असतं, लुळं पांगळं असतं, अजून काय म्हणता येईल. पण खरं तर आपण थोडंसं आता हे बारीक पोर आहेत यांच्याबद्दल बोलू. साधारणतः बारा तेरा वर्षादरम्यानची अवस्था आपली सगळ्यांची आपण पाहिली पाहिजे का जी पौगांड अवस्था. मला बारावीला मानसशास्त्र होतं आणि त्यावेळेला मी ती पौगांड अवस्था वाचली. म्हणजे बारावीचा पोर्शन खूप सुंदर पुस्तक आहे, मी तीन दिवसात अभ्यास केला होता त्यावेळेला मार्कापुरता, ते वाचा. त्याच्यामध्ये जे काही लिहिलंय त्यानंतर सरकारनं पुढं लैंगिक शिक्षण देण्याचं तयारी दाखवली. पण आमच्यासारखे म्हणजे माझ्यासारखे, तुमच्यासारखे माझ्यासारखे दीड शहाणे पुढे आले आणि तुम्ही आमच्या मुलांना हे शिकवणार काय, आणि मग ते अभ्यासक्रमातून ते धडे बाद करायला सुरुवात केली की तो अभ्यासक्रम इन्व्हॉल्व नव्हता. पण सर आज ती गरज होऊन बसली की जे वय आहे त्या परस्पर लिंगांमधलं जे अट्रॅक्शन आहे आणि त्याच्या पुढच्या काळात आईबाप थिटे वाटतायत, सगळं थिटे वाटतायत, त्यावेळेला आता तुम्ही सगळे गुरुजन सांगताय का जेव्हा मुलाची मुलीची चप्पल, बापाची चप्पल मुलाच्या पायात येईल तेव्हा त्यानं मित्रासारखं वागलं पाहिजे. आणि आपल्याकडनं नेमकं ते चुकतं. आपण इतके म्हणजे कमवण्यात इतके व्यग्र आहे की म्हणजे प्रत्येकाचं आहे की रोजचं काम, संध्याकाळी यायचं, त्या टी व्ही पुढं बसायचं, पाहिजे तर आता मोबाईलचा टाइमपास आलाय तर पोरगाही मोडा मोबाईलवरती, बायकोही मोबाईलवरती, आपणही मोबाईलवरती, असं कसं त्या मोबाईलमध्ये बघत खायचं आणि संध्याकाळी झोपायचं, परत सकाळी उठायचं, सकाळचा कार्यक्रम चालू, असा बऱ्याच जणांचा दिवस होतो. मग मी असं पाहिलं, म्हणजे असं करू नये असं ज्याचा त्याचा प्रश्न, म्हणजे डोक्यावर भारा घेतलेली भगिनी अशी आयटीत मोबाईल पाहत चालते किंवा असं मी असं सगळं पाहिलं. म्हणजे भारा घेतलेलीच नाही, एस टीत जाणारे किंवा गाडीत प्रवास करणारे तसंच करतात. तर ह्या याच्यामध्ये काय होतंय, चांगलं काय घ्यायचं आणि वाईट काय घ्यायचं हे आपण विसरून जातोय. आणि त्या मोबाईलनं आता सगळं चांगलं वाईट प्रोव्हाइड करायला सुरुवात केली. आणि त्या काळात आता ते पूर्वीच्या काळात व्हायचं का बुवा, पोरगा पोरीला चिठ्ठी द्यायचं, आता चिठ्ठी द्यायचा संबंधच नाही. आता गोधडीतून मॅसेज करतो तो संध्याकाळी, आईलाही माहित नाही बापालाही माहित नाही. आता किती लक्ष किती ठेवणार. पण याच्यावरती ही गोष्ट चांगली नाही, ही गोष्ट चांगली नाही. आम्ही दारुड्याला दारुडा म्हणतो, त्याचं कारण त्या जर दारुड्याला मी म्हटलं अरे खूप चांगलं आहे, तर सगळेच दारू प्यायला सुरुवात करतो. वाईटाला वाईट म्हणण्याची आपल्यामध्ये वृत्ती वाढली पाहिजे. मी म्हणतो आपण एवढे बसलोयत ना, यांनी फक्त मित्र नातेवाईक इथून जरी सुरुवात सुरुवात होत गेली ना, की एखादी घटना घडती आहे आणि तिथं जर आपण इंटरफिअर केला की बाबा ठीक आहे तू लक्षात येते. बऱ्याच वेळा आई काय करते सांगतच नाही, म्हणजे माफ करा बरं का, नाही तुम्ही महिला धरून हाणाल मला, असं काही नाही. पण जर झालं माहीत तर सांगत नाही, बापाचं लक्ष नसतं त्याच्याकडं, आणि मग मॅटर पुढं जातं डायरेक्ट, मग पळून जाऊन आणि पोलीस स्टेशन, आणि मग तुमच्याकडे किंवा माझ्यासारख्याच्या जनता दरबारात येते तर माझी मुलगी आठ दिवस झाले पळून गेली आहे आणि साहेब तिला लवकर पोलिसांना ताब्यात घ्यायला लावा. बरं पोलिसांनी घेतलं ताब्यात तर पोरगी सांगते की आई बापांपासून मला धोका आहे, यांच्यावरती केस दाखल करा. अशा झाल्या घटना, म्हणजे आता नाव सांगणार नाही, पण अशा घटना बऱ्याच वेळा नव्वद टक्के घटना या अशाच आहेत. आणि मग परत त्याच्या पुढचं तुम्ही सांगितलं की गेल्यानंतर त्रास होतो, मग छळ होतो, अमका झाला तमकं झालं. कारण हिनं फक्त वासनेतून किंवा तुम्ही म्हणता तसं जी करिअरवाले ते वेळ देत नाही, कुणीतरी वेळ दिला म्हणून हे असं सगळं. बरं त्याच्यात असं काही नाही आहे. रिक्षावाला जो पोचवायला जातो मेडिकल कॉलेजला पुरीला, त्या मेडिकल कॉलेजच्या पुरी त्या रिक्षावाल्याबरोबर लग्न केलं, अशी उदाहरणं आहेत. बरं त्याच्या पुढे जाऊन आपलं काम काय आहे आता मला याच्यावरती की बाबांनो तुम्हाला तुमचा निर्णय घेण्याच्या आधी एकदा आम्हाला भेटा, तुम्ही चूक करताय का बरोबर करताय निदान आम्हाला ते मांडू द्या की आम्ही निदान याच्यातले कुणी साठ वर्षाची आहे, कुणी पन्नास वर्षाची आहे, कुणी सत्तरीतली आहे, ही सगळी मंडळी त्यांच्या जीवनाचा अनुभव सांगतात की असं करणं योग्य आहे की नाही. आपल्यात प्रेमविवाह सक्सेस केलेले आहेत पण घरच्यांच्या मर्जीनं केलेले आहेत आपल्यात.
मग याच्यामध्ये आपला प्रश्न कुठं सुरू होतो? माझ्याकडे येत आम्ही शासनाकडून अडीच लाख रुपये देतो आंतरजातीय विवाहासाठी. शासनाची भावना चांगली की जातीय व्यवस्था कोलमडून पडावी हे शासनाचं हे आहे. पण शाळेत गेले का पहिल्याच दिवशी जात विचारतात, ती पुढची भानगड आहे, आहे का नाही? तर तिथं आम्ही मी काय करत असतो, मुलांना देतो तो दाखला, कारण तो त्यांचा अधिकार आहे, पण त्याला विचारतो ते आई वडिलांच्या संमतीने लग्न केलंय का? ते माझ्या समाधानासाठी तरी म्हणतात हा आम्ही आई वडिलांना विचारून केलं. म्हणजे माझं विचारणं का काम तर कुणीतरी विचारणार आहे का? त्या डोक्यात प्रकाश पडावा का अरे आई बापांच्या विरोधात जाऊन कुणीतरी विचारणार तरी आहे का तुम्ही का असं लग्न केलं? कारण तिकडं नोटरीवाला वकील बिकील ती तयारच असते, पैसे मोजा लग्न करा निघून जा, बामण ठरलेलं असतं, सगळं ठरलेलं असतं. तर ह्या व्यवस्थेमध्ये मला वाटतं प्रत्येक गोष्टीला समुपदेशन म्हणजे तुम्ही जर भेटला ठीक आहे, आमच्या आई वडिलांचा विरोध होतो, म्हटलं वाटतं जर खरं चांगला निर्णय घेतला असेल तर आपण त्यांच्या आई वडिलांना कन्व्हिन्स करायचं पण काम.
पद्धतीने व्यवसायामध्ये ढकलले जातात. या ह्युमन ट्रॅफिकिंग एक प्रकार आहे, त्यामध्ये अशा पद्धतीने ढकलले जातात की आपण त्याचा विचारही करू शकत नाही. आणि हे सगळं वाचवणं समाज या नात्याने आपलं एक कर्तव्य आहे. एकदा पुण्यामध्ये असताना माझ्या मित्राचा एकदा फोन आला सकाळी, अरे अमुक अमुकची बायको पळून गेली. हा म्हटलं कसं शक्य आहे? आत्ता सात दिवसांपूर्वी आम्ही त्याची बुंदी खाल्ली, सात दिवसांमध्ये कशी बायको पळून जाईल? अरे हो म्हणे, तिला जे न्यायला पाहुणे आले होते त्यामध्ये तिच्या आत्याचा मुलगा होता, तिने दागिने भरले, महागड्या साड्या भरल्या आणि ती निघून गेली. त्या मुलाचा मित्राचा चेहरा खरकन डोळ्यापुढे आला, तो कुठल्या चेहऱ्याने उद्या पारावरती गावामध्ये जाईल? तो बँडवाल्याचे अजून पैसे देणं बाकी होतं, डीजेवाले आमच्याकडे मागत होते, ते डीजेवाल्याच्या बोरातीमध्ये खूप नाचले, तुम्ही त्या डीजेवाल्याचे पैसे द्यायला मला मदत करा. तो डीजेवाला कुठल्या याने पैसे मागेल, मंडपवाला कुठल्या याने पैसे मागेल? एवढं ही हतबलता आतापर्यंत तुम्हाला जेवढ्या वक्त्यांनी सांगितली ती हतबलता प्रत्येक परिवारावरती येते. मी ग्राम सुरक्षा यंत्रणेचा संचालक या नात्याने या घटना हाताळल्या, ऐकल्या, बघितल्या, पण गावामध्ये सामाजिक काम करताना असं आढळून आलंय की ज्याची मुलगी पळून जाते त्याला दुसऱ्या दिवशी काय परत कधी गावामध्ये चार लोकांमध्ये मानासन्मानाने बसताच येत नाही. याच्या कारणांचा जर शोध घेतला तर आत्ताच घनश्याम माने सरांनी अतिशय ठोसपणे सांगून टाकलं, मन मोकळेपणाने केलं, एकदम हँड्स ऑफ साहेब, एकदम परफेक्टली तुम्ही सांगितलं. हे जर थांबवायचं जर तुम्हाला असेल ना, त्याला एकमेव मार्ग आहे. खूप सारी कारणं आहेत मुली पळून जाण्याचे, खूप सारी कारणं आहेत. तो म्हणजे पहिल्यांदा प्रत्येक जण आपण मानव म्हणून जन्माला आलेलो आहोत, आपल्या दोनच गरजा, एक तर अन्न मिळायला हवं आणि वासना भागायला हवी, दोन भुका आपल्या भागायला हव्या. या माणसाने काही गोष्टी लपून ठेवल्या, चार चौघांमध्ये बोलत नाही, त्यामुळे ही परिस्थिती उद्भवते. मला जर आज जेवायला सकाळपासून जर जेवायला मिळालं नसेल ना, आमदार साहेब तुमच्या पुढे ताट आलं तर माझा हात आपोआप तुमच्या ताटामध्ये जाणार आहे, कारण मी दोन दिवस झालो उपाशी आहे.
मी दुसऱ्याच्या ताटातलं खायला कमी करणार नाही. अन्न मिळवण्याची ती एक साखळी आहे, ती प्रक्रिया आहे. आणि त्याचबरोबर एक शारीरिक सुख एक प्रकार असा आहे की तो माणूस मिळवण्याचा प्रयत्न करतोच, तुम्ही काहीही करा. या गोष्टी दोन जर ज्या पालकांना समजल्या ती पालकं या बाबतीत सजग राहतात. त्याला सुसंस्कारी कुटुंब आपण म्हणतो. एकदा का त्याची बीज रोपण सुरू झाली या सगळ्या घटना सहजपणे थांबवता येऊ शकतात. माने सरांनी सांगितलं, कुटुंबामध्ये मुलांबरोबर बोला, त्याला प्रेमाने आलिंगन द्या, बारीक सारीक गोष्टीमध्ये मुलांचा सल्ला घ्या, भले तुम्हाला पटो अथवा न पटो. मी माझ्या आयुष्यात असे बरेच पालक बघितलेत, माझे आईबापच जर माझ्या आजी आजोबांशी बोलले नाही, माझ्या आजी आजोबांशी ते बोलले, माझ्या मुलांशी कधी बोलतील? म्हणजे मी माझ्या आजी आई वडिलांशी ज्यावेळी संवाद साधेल त्याच वेळी माझी मुलं माझ्याशी संवाद साधतील. मी माझ्या आजी आजोबांबरोबर आई वडिलांबरोबर जर प्रेमाने वागलो, माझे मुलं माझ्याबरोबर प्रेमाने वागतील. माझे आई वडील म्हणजे माझ्या मुलांचे आजी आजोबा जर माझ्याबरोबर रोज सल्ला मसलत करत असतील तर माझी मुलं रोज माझ्याबरोबर सल्ला मसलत करतील, नव्हे मी त्यांच्याबरोबर सल्ला मसलत करेल. प्रत्येक व्यवहारामध्ये त्यांच्याबरोबर रोजच्या चार पाच घटनांसाठी किमान पाच ते दहा मिनिटं त्यांच्याबरोबर बसा हॉलमध्ये. जेवताना मोबाईल बंद करून त्यांच्याबरोबर गप्पा मारा. या सगळ्या घटना आपोआप थांबतील. विद्यार्थी पळून जा, मुलं पळून जाणं अतिशय विदारक गोष्ट आहे. परत कधी संधान साधणार नाही. मी तर एवढा हतबल इतका व्यथित होऊन जातो. आणि ज्यावेळी तुमचं लग्न आम्ही काढून देऊ त्यावेळी असा मिशीवरती ताव मारता यायला हवा आम्हाला, असं वागून दाखवा तुम्ही की आम्हाला तुमचा असा अभिमान वाटायला हवा. आम पिंपळगाव निपाणीमध्ये गेल्या तीन वर्षांमध्ये माझ्या माहितीत तरी एकही मुलगी पळून गेल्याचं उदाहरण अद्याप नाही. कारण आम्ही त्यांची दरवर्षी नवरात्रीमध्ये हीच हाच क्लास भरवतो, दरवर्षी हाच क्लास असतो त्यांचा. त्यांना माहिती आहे का आपले आई बाबा आपण जर काही चुगली केली तर डी के गोरडे साहेबांना सांगणार आहे आणि हा बाबा कुठं पण येतो आणि कुठं पण खर्च होतो. हे जोपर्यंत आपण स्पष्टपणे बोलू शकत नाही, मुलांच्या भावना जमू शकत नाही. मुली पळून जाण्याचं कारण आहे घरामध्ये मान सन्मान न मिळणं, त्यांना व्यक्त होता न येणं, त्यांच्या भावना कुणी समजून घेतल्या नाही, त्यांना मान सन्मान मिळाला नाही, त्यांच्या गरजा पूर्ण झाल्या नाही की मुलगी घराबाहेर पाऊल ठेवणार आहे. आत्ता सुद्धा या सेकंदाला माझं भाषण संपलं, एका मुलीने घराबाहेर पाऊल ठेवलेलं असेल फक्त याच कारणांमुळे. बाहेर म्हणतात लोक मुलं लफड्यामध्ये अडकतात. ही लफड्यामध्ये अडकतात म्हणजे काय? ते फक्त याच गोष्टी शोधतात की माझं कुणीतरी ऐकून घेतो. एखादी मुलीला जर एखाद्याला ऐकून घेणारा मुलगा, मुलांना काही कामं नाही आहेत. कधी I A S I P S अधिकारी, डॉक्टर, इंजिनियर अशी मुलांच्या मागे मुली जात नाहीत, कारण ह्या मुलांना तो वेळ नसतो यांचं सगळं ऐकून घ्यायला. आणि ज्यांना रोजचं दोन वेळचं जेवण मिळत नाही अशा मुलांना भरपूर व्यवस्था. बाई तू बोल, मी तुझं ऐकतो, मी तुला बरं असं सूर्य आणून देईल, चंद्र आणून देईल, तारे आणून देईल, तू आहे कुठं? आणि मग ते ड्रायव्हर, कंडक्टर, गुटखा खाणारे असे बेवडे यांच्या मागे सगळ्या मुली जातात. मी अशा मुली बघितलेल्या आहेत गावामध्ये येण्या अगोदर की ज्या आज अशा तरुणाच्या मागे धावून गेल्यात की नाही नाही आमचं सगळंच भलं होणार आहे. आजीशी भांडल्या, आजोबाशी भांडल्या, सगळ्या नातेवाईकांशी भांडल्या आणि दहा दिवसांमध्ये मॅडम गुरुवारच्या बाजारामध्ये गरोऱ्यामध्ये वांगे विकत होते.
ही परिस्थिती अतिशय विदारक आहे. हे बदलायला आपण कुटुंब बदलू शकतो. मुलींच्या फक्त भावना समजून घ्या आणि रोज त्यांच्याबरोबर पाच ते दहा मिनिट बोला, आपोआप हे सगळं थांबणार आहे.
गेलीस ग, हृदय आमचं दररोज तुटतंय. भिजल्या उंबरठ्यावरती तुझं आठवण रात्रभर, भिजल्या उंबरठ्यावरी तुझी आठवण रात्रभर, आईच्या पदरात लपले अश्रू आता कुणाला ठर, बापाच्या मुठीत आता निशब्द वेदना दाटलेल्या आहेत. तुझ्या मऊशा बोटांना होत्या जगाच्या साऱ्या वाटल्या, नसतो गजरा नसतो गजरा केसात ना रेशीम ओवाळीचा सोर, तुझ्या वयाचीच होतीस पण बंधनाची केलीस तोड. फसव्या स्वप्नांच्या ओघात, फसव्या स्वप्नांच्या ओघात तू ओळख हरवून बसलीस, क्षणात मोठी होण्याच्या नादात स्वतःशीही दुरावलीस. घरातलं सगळं थांबलंय, अगं घरातलं सगळं थांबलंय, भिंती हंबरडा फोडती, आई बापाच्या या जीवांची कोण सांगो व्यथा किती. तू परत येशील का ग, तू परत येशील का ग, फसव्या जगातून थकून, तू परत येशील का ग, फसव्या जगातून थकून, कासावीस झालो आम्ही दिवस रात्र तुलाच आठवून, दिवस रात्र तुलाच आठवून. अशा आई वडिलांची व्यथा आहे. तेव्हा सावधान मुलींनो, सावधान आई वडिलांनो, या ठिकाणी हे सगळं कवितेचं मर्म आहे. आणि